नमस्कार मंडळी, तर आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. त्याला लागणारे साहित्य साबुदाणा, हिरव्या मिरच्या, बटाटा आणि शेंगदाणे. साबुदाण्या आठ ते सात तास भिजायला लावावं लागतं. तर आम्ही काल रात्रीच लावलं होतं भिजायला. तुम्ही पण काल म्हणजे एक दिवस आधीच बनवायच्या आधी भिजू लावा. तर आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर आपले शेंगदाणे आता चांगले भाजून झालेले आहेत. मी आता त्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे बारीक झालेले आहेत, तुम्ही बघू शकता कसे झाले. शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचे. आता आपण शेंगदाण्याचे कूट काढून घेऊ. आता हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत मिक्सरमध्ये. बटाटे चिरून घ्यायचे. बटाटे पाण्यातच ठेवायचे, नाहीतर काळे पडतेत. तर तुम्ही बघू शकता आपले बटाटे कापून झालेले आहेत. तर आम्ही कढई तापायला ठेवली होती. आता कढईमध्ये डाळडा टाकायचा.
बघू शकता जमिनीचा डारडा आहे. मिरची टाकून घेऊ.
आता डाळड्यामध्ये मिरचीचं कूट टाकून घेऊ. आता मिरची चांगली हलवून घेऊ आपण. आता मिरचीच्या याच्यात बटाट्याचे बारीक बारीक पीस टाकून घ्यायचे. मिरची आणि बटाटे चांगले फ्राय करून घ्यायचे.
आपलं साबुदाणा असा सुट्टा करून घ्यायचा आहे. आपलं ते शेंगदाण्याचं कूट होता ना, त्याला चांगलं साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट कढईमध्ये टाकायचं आहे. चांगलं सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवानुसार. एकदा चांगलं परत परतून घ्यायचं आहे. झाकून ठेवायचं थोड्या वेळ. तर आपले दहा पंधरा मिनटं झाले झाकून ठेवलेलं. आता आपण झाकण काढू. तुम्ही बघू शकता खिचडी कशी शिजली आहे. एकदा हलवून घेऊ. तर आपली खिचडी तयार झालेली आहे. आपण प्लेटीमध्ये काढून घेऊ. चला, आता आपली खिचडी बनवून झालेली आहे. कमेंट करून सांगा कशी बनलेली आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.